या इला त्या गुत्त्यावाल्याच्या मला हाकलून लावतोय. अरे त्याला म्हणा साधा माणूस आहे का मी? अरे वस्तीवरला पुष्पा आहे पुष्पा. मग सगळे काय साला आखा गुत्ता ऐकत नाही ना घेतला, धावतो त्याला मी बी. आईला घर ओळखीचं वाटतंय, माझंच आहे काय? अरे त्याच्या आईला.
हे माणूस कुठं गेले काय माहिती, सकाळपासून आलं नाही. असला कसला नवरा आहे बाई, वाट बघायला लागले. एकटीला काम करावं लागते, ते अजून शेतात जायचे, घरातली पडले, ते कुठं गेले काय माहिती. जाऊ म्हणलं दोघ जण, अजून आलं नाही.
कांती, ए कांती,
ए तिकडं कुठं चालला, इकडे या. हे येडे माणूस काय माहिती दुसऱ्याच्या घरात घुसत. कुठं चालला तुम्ही?
तुला अक्कल आहे का?
माझी अक्कल काढा, तुम्हाला काय झालंय?
तुला थोडीफार अक्कल आहे का?
काय केलंय हो मी?
काय केलंय?
हा
बापानी वावर विकून बंगला बांधलाय, इकडं गोठ्यात कायला मरती?
काम तुमचा बाप करणार का इथं?
माझा बाप काढायचा ना.
हा तुमचा बाप काढणारच नाही मी, तेवढी मला अक्कल आहे. तुमच्या त्या दारूचा बाप म्हणलं मी.
हा दार
ढोसा टाकी जाऊन सकाळ सकाळ ते मूत पिऊन आलात की काम तो कोण करणार? ती दारूवाला करणार का?
लय बोलू नको बर का. अरे दारू पितोय म्हणून काय झालं? स्वतःच्या पैशांनी दारू पितोय.
म्हणणं ठेवले काय पू कवडीचं शेत ठेवलं का? सगळं त्या दारूवर घातलंय, हे करून येत आहे.
ए
ते तोंड बघितलं का कसलंय कुत्र्यागत?
अरे शेती एकेन नाही तर काही एकेन, तुला काय करायचंय?
मग मला कशाला नांदवायला आणली? लग्न करायला कोणी सांगितलं होतं तुम्हाला? तसलं तोंड घेऊन मला सांगितले हे
तुला बोलू नको बर का. चल जेवाय वाढ.
जेवायला वाढ स्वतः करा घ्या.
नवरा एवढ्या लांबून दारू पिऊन आलाय, सोपं आहे का?
हो बया, लय काम करून आलाय ना. काय एवढं काम करून आला? कोणते मोठे भारी घेऊन आला?
बरं नाही, चार चार तांबे प्यायची दारू सोपं आहे. तू एक तांबे पाणी पिऊन दाखव बरं, दोस्त येईल का तुला?
लय डोंबलाच भारी काम करून आलात कनी.
चार तांबे दारू पिलोय काय वरच हाकलून दिलं, तिथून पायी पायी चलत आलोय मी.
मंदाड त्याच लायकीच हाय.
हा दारू पिल्यावर सोपं आहे का एवढं चालायचं? अरे माणसं अशी अशी पळत्यात, मी दारू पिऊन सुद्धा सरळ रेषेत चलत आलोय.
कळलं मला, दुसऱ्याच्या घरात घुसत होतो. सरळ रेषात बरं कुठल्या शेणात पडलं नाही, पडलं असतं बरं झालं असतं. माझं नशीब नुसतं फुटून गेलंय. या माणसाची लग्न लावलंय दलिंदार कुठलं. आणि काय बघत येत असलं घोबडागत?
अरे माझं नशीब फुटून गेलंय. असली कसली कावळेवानी तोंडाची बायको करून दिली मला बापानी. हा?
कवळवणी दिसते बाई मी.
आणि मग
स्वतःच ते घोबडा थोबड बघितलं का?
अरे गोबडाचं तरी बरं आहे, दिवसा झोपात आहे रात जागत आहे. तुझा आहे का काय उपयोग? हा?
काय उपयोग म्हणजे घरात काय तुम्ही तुम्ही काम करताय का?
अरे मग काय तू काय काम करते धतुरेची?
दतुरेची म्हण.
अरे नवऱ्याला तुला जेवता वाढता येते का साधं? हा?
काय लायकीचा नवरा आहे हे करून येत या.
अरे हे करी नाही तर काही कर.
चार पैसा कमवायची अक्कल आहे का? जाताय तिकडं ढोसत आहे ते पण तिथं देऊन येत आहे.
अख्खा गाव पैसा कमवतोय, उडवायची कोणाची हिंमत आहे का? हा?
तुमच्यासारख्या दलिंदरचं काम आहे ते. नासक कुठलं.
आणि मग सोपं आहे का? चारशे रुपयाची दारू पिऊन दाखव म्हणा रोज.
चारशे रुपये कमवायची अक्कल आहे काय? चारशे रुपयाची दारू पिली म्हणत असलं तोंड घेऊन सांगत आहे मला.
ए तू काय दारुड्यांना कमी समजती? दारुड्यांना कमी समजते का तू? हा? अरे एक चमचा भर दारू पिले चार दिवस उठायची नाही तू. आम्ही सकाळी दोन गालास पितोय, दुपारचं दोन गालास, संध्याकाळचं दोन गालास. अशी आतडी मजबूत झाल्यात आमची, माहिती आहे का तुला? अरे कच्चं मटण खाल्लं तरी पचतंय आम्हाला.
माहिती ना ती
तुम्हाला बघ कशी बोकांडीच लागते का नाही?
पचणारच ना. सगळ्या किडण्या सगळं सडून गेल्या तुमच्या म्हणल्यावर. त्या दारू न पिऊ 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 हाय काय काहीतरी एक पार्ट तरी आहे का अंगातला नीट? ते बघा पहिलं. तुम्हाला गिळाय पाहिजे ना.
पार्टीचं काय करायचंय?
ते पार्टीचा बेटा मरू दे तिकडं, पिऊन सगळं सडावलंय म्हणून तर एवढं वाढवलंय. ते जाऊ द्या हो. तुम्हाला गिळाय पाहिजे का नाही?
हा
मग ते उचला, ती खराटा उचला, तेवढा जाडून घ्या, मी तुम्हाला गिळायला आणती.
म्हणजे मला काम सांगते का तू? हा?
तुम्हाला गिळायला पाहिजे ना, हे घ्यायचं जाडायचं.
अरे आमचं खानदान कोणतं आहे माहिती आहे का तुला? हा? अरे मला मला झाडून घ्यायला लावती तू मला? हे स्वकाजी रावला या माईला थांब तुला बघतो. मला जरा जेवण बिवण करून घेऊ दे रे, हिला दाखवतो. याला म्हणतेच झाडून घ्यानं. एका मिनिटात सगळं साफ केलं का नाही बघ. हा.